आपण पाहत आहोत, आपण दुर्गा चौकात आहे आणि दुर्गा चौकातला हा मेन मेन रस्ता आहे. या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी शासनाने पंचवीस वर्ष ज्या रोडची गॅरंटी घेतली होती तो रोड फक्त पाच सहा वर्षातच पूर्णपणे नुसतं नाबूद झालेला आहे. या रोडवर जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि शासनाने परत तो रोड उखडून अ, नवीन बंद करणार आहे आणि याच्यासाठी सुद्धा खूप सारा पैसा लागणार आहे. आणि शासन अ, ज्या रोडची पंचवीस वर्ष गॅरंटी घेते तो रोड साधा चार पाच वर्षसुद्धा टिकत नाही, अशी दुर्दशा झालेली आहे. आपण पाहू शकता आपल्या पाठीमागील समोरील सर्व ठिकाणी रस्त्यावर शासनाने ख- हा रस्ता उखडून परत नवीन रस्ता करण्यासाठी खोदून ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये ससे होलपट ज्याला म्हणतात, सामान्य नागरिक ज्यावेळेस रस्त्यावरून गाडी घेऊन जात आहेत, एकदम अरुंद जागा आहे आणि त्याच्यात सुद्धा पूर्ण रस्ता शासनाने खोदून ठेवलेला आहे. किती लोकांना त्रास होत आहेत, बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट सुद्धा झालेला आहे. आपण पाहू शकता, लवकरात लवकर शासनाने या रस्त्याची दुरुस्ती करावी व जे ठेकेदार आहेत, कंत्राटदार आहेत, ज्यांनी हा रस्ता पंचवीस वर्षाची गॅरंटीवर बांधलेला होता त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असं सामान्य नागरिक म्हणून मी आपणास सांगू इच्छितो.
आज कित्येक वर्ष झाले आहे ह्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. तिथेच पाईपलाईन आणि गड्ड्याची नाल्या वगैरे ते करणं चालू आहे. आज आम्हाला आश्वासन दिला होता वीस पंचवीस वर्ष ह्या रस्त्याला काही होणार नाही. आता पाच सात वर्ष झाले ह्या रस्त्याची दुरवस्था बघू शकता तुम्ही. कारण की इथं पाईपलाईन केलं आणि तिथेचा वाहनाला अडथळा होणार आहे आणि काही दुर्घटना होणार आहे. कारण की तिथं आता नळाचा पाईपलाईन येला आहे आणि तिथं खड्डे खड्डे जागोजागो खड्डे आहेत, तिथं खड्डे आहेत, चौकात खड्डे आहेत, सर्व गोष्टी आहेत. आज त्या वाहनांना किती अडथळा होणार आहे कित्येक नाही हे सामान्य माणसाला विचारून घ्या. ह्या दुर्गा चौक इथे माझी एक छोटीशी स्टॉल आहे चहाची, तिथून मी बोलत आहे. मी सामान्य माणूस आहे. कारण की ते अवस्था बघूनच आम्हाला ते एकदम किंजळीत वाटते. धूळ उडणे आणि त्या गतिरोधकच्या याच्याने वाहनाला अडथळा येणे, सामान्य माणसाला चालायची पण एकदम अडथळा जात आहे.